नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. इथे तुम्ही बघू शकताय की ही अळूवडीची पानं आहेत आणि ही मला गावावरून भेट आली आहेत. तर आज मी अळूवडी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, छान ताजी ताजी पानं आहेत आणि साईज पण बघा किती पानांची मोठी आहे. तर लहान मोठी अशी सगळ्या आकाराची पानं मला आणि भरपूर पानं दिलेली आहेत. ही सगळी पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. तर वडीचं पान ओळखायचं कसं, तर ही पानं ना थोडी अशी काळपट हिरवा कलर असतो त्याला, पूर्ण असा डार्क पोपटी किंवा एकदम ग्रीन कलर नसतो, थोडा काळपट असतो आणि त्रिकोणी असतात. ती जी पानं असतात ती वडीची पानं असतात, त्याला खाज येत नाही, त्यामुळे अळूवडी पण आपली खाताना आपल्या घशाला खवखवत नाही. तर चला बनवूया आपण अळूवडी. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपला पुढचा व्हिडिओ, पुढची रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यात आधी तुम्ही ती बघू शकता. तर आत्ता सगळ्यात आधी या पानाचं जे देठ आहे, देठ आणि ही जी मोठी शीर असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पान उलटं करायचं आणि देठ काढून घ्यायचं आहे आणि ही जी मोठी शीर आहे ती काढून घ्यायची. ज्या ज्या शिरा मोठ्या असतील त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि बारीक शिरा असल्या तरी काही हरकत नाही. तर हे बघा, मी इथे देठ काढलं, ही मोठी शीर काढली. याशिवाय साईडला ज्या वरती ह्या ज्या दोन शिरा आहेत त्या पण थोड्या मोठ्या असतात, तर त्याही मी काढून घेतल्यात. आता शिरा काढताना काय होतं, कधी कधी पान फाटतं, पण काही हरकत नाही, पान फाटलं तरी देखील ते घ्यायचं आहे, कारण पानात पान ॲडजस्ट होतं जेव्हा आपण पीठ लावतो तेव्हा. तर इथे मी बघा सगळे पानांच्या शिरा काढून घेतल्या, देठ काढून घेतलेत. तर आता ही पानं आपली अळूवडी बनवण्यासाठी तयार आहेत. एकदा मी तुम्हाला पान दाखवते, हे बघा. तर चला आता बनवायला घेऊया आपण अळूवडी. पानं तयार आहेत. तर ह्या चार पानांची एक वडी होऊन जाईल. आणि याशिवाय काय झालं की देठ काढताना ना माझ्या हातून काही पानं तुटलेली आहेत, ही बघा खाली, तर त्याचीही मी वडी बनवणार आहे. ती कशा पद्धतीने बनवणार आहे तेही मी दाखवणार आहे. तर चला आता आपण बनवायला घेऊया अळूवडी. आता अळूवडीसाठी आपण पीठ तयार करूया. तर एका भांड्यामध्ये मी इथे अंदाजानेच बेसन घेते, चण्याचं पीठ. आता ह्या चण्याच्या पिठामध्ये ना आपली वडी कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाऐवजी मक्याचं पीठ घेतलं तरी देखील चालतं. आता यात मसाले घालूया. अंदाजाने हळद घाला, आपला नेहमीचा घरगुती मसाला, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर मी टाकली आहे, धणा पावडर, जिरे पावडर, गरम मसाला असे सगळे मसाले घालायचे आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक चमचा मी इथे सफेद तीळ घेतले आहेत.
इथे एका वाटीमध्ये मी चिंच आणि गूळ भिजत घातलं होतं आणि ते पाणी पण बघा मस्त तयार झालेलं आहे. तर आता हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे हे पीठ मळून घेण्यासाठी किंवा पीठ चांगलं भिजवण्यासाठी. तर हे पाणी मी इथे टाकून घेतलं या पिठामध्ये. आता हे जे उरलेलं आहे त्यात मी आणखी पाणी ओतून ठेवते. जेव्हा जेव्हा पाणी लागेल पीठ मिक्स करण्यासाठी, भिजवण्यासाठी, तेव्हा हेच पाणी आपण वापरणार आहोत. तर चला पिठामध्ये आपण पाणी टाकलं आहे चिंच गुळाचं, ते चांगलं फेटून घेऊया. तर मी हात शक्यतो खराब करत नाही, मी चमच्यानेच मिक्स करून घेते. आपल्याला गुठळी ठेवायची नाही पिठामध्ये आणि पीठ खूप पातळ पण करायचं नाही. तर गरज लागेल तेव्हा तेव्हा ते चिंच गुळाचं पाणी घ्यायचं आहे आणि पीठ छान तयार करून घ्यायचं आहे. पातळ करायचं नाही, आपल्याला हाताने ते व्यवस्थित लावता आलं पाहिजे पानाला. थोडं दाटसरच ठेवायचं, गुठळी बिलकुल ठेवायची नाही पिठामध्ये. तर हे बघा माझं पीठ तयार झालं आहे. अशा कन्सिस्टन्सीचं पीठ तयार करायचं अळूवडीसाठी, म्हणजे ते हातात आपल्या बरोबर येतं लावण्यासाठी. पीठ आपलं पानाच्या बाहेर जास्त मग पडत नाही. इथे चाळणीला मी आतून थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर चला आता आपण हे तयार पीठ लावूया. एक एक पान असं पालथं घालायचं आणि पाठच्या साईडला ज्या बाजूने आपण शिरा काढल्या त्या बाजूला पूर्णपणे चोळून घ्यायचं, हे सगळीकडे पसरवून घ्यायचं थोडं थोडं पीठ. बघा आपलं पीठ परफेक्ट तयार झालं आहे, त्यामुळे ते कुठेही असं हातात घेताना खाली सांडत नाही, पडत नाही. तर इथे बघा एका पानाला मी पूर्ण असं पीठ लावून घेतलं आहे. बघा सगळ्या बाजूला मी पीठ व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता हे पान आपण या दिशेने ठेवलेलं आहे, बरोबर, हा जो आकार आहे. आता दुसरं पान आपण ह्याच्यावरती ठेवताना ते उलट दिशेने ठेवायचं आहे, म्हणजे हा जो टोक आहे तो समोरच्या बाजूने ठेवायचा आणि आकार जो आहे बदामासारखा तो खालच्या बाजूने ठेवायचा. असंच अल्टरनेट पानं एकावर एक ठेवायची आणि पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसरं पान पण बघा लावून दाखवते तुम्हाला, अशा पद्धतीने लावायचं. आता ह्याच्यावरती तिसरं पान ठेवताना मी पुन्हा एकदा उलट दिशेने ठेवणार आहे. आता जो आकार आहे तो मी वरच्या बाजूने ठेवणार आहे आणि जे टोकाकडचा भाग आहे ते मी खालच्या बाजूने ठेवणार आहे. तर हे दुसरं पान, आता तिसरं आणि चौथं चारी पानं मी अशाच पद्धतीने अल्टरनेट पीठ लावून घेणार आहे. तर इथे आपले चारीही पानं पीठ लावून तयार आहेत. तर आता आपण रोल बनवायला घेऊया. तर ही पानं कशा पद्धतीने फोल्ड करायची तेही मी तुम्हाला सांगते. हे बघा अशा पद्धतीने एका साईडचं टोक असं फोल्ड करायचं त्रिकोणामध्ये आणि त्याला पण थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं.
आता जे प्रोसेस आपण खालच्या बाजूने केले तीच वरच्या बाजूने करायची आणि साईडला पण अशी एक फोल्ड मारून घ्यायची. त्याही फोल्ड मारलेल्या पानाला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे वडी आपली किंवा जो रोल आहे तो परफेक्ट बसतो. दोन्ही साईडला तसंच करायचं आहे. तर आता बघा, खाली वर आणि आजूबाजूला असे चारी बाजूला आपण पानं फोल्ड करून घेतली आहेत आणि थोडं थोडं पीठ चोळून घेतलं. आता गोल गोल खालच्या बाजूने असा रोल करत वर आणायचा आणि ही जी बाहेरची बाजू आहे त्याला पीठ लागलेलं नव्हतं तर त्यालाही थोडं थोडं पीठ लावायचं आणि थोडा रोल आणखी करायचा. असं वळत वळत वरपर्यंत घेऊन जायचं आहे आपल्याला, पीठ लावत लावतच वरपर्यंत घेऊन जायचं आहे. तर हे बघा, आता हे शेवटचा भाग आहे, तर इथे पण मी चारी बाजूला पीठ लावून घेते आणि आता ही वडी आपली तयार आहे. तर ही आपण स्टीम करायला किंवा वाफवण्यासाठी या तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून देऊया. आता इथे काही पानं माझी तुटली होती, तर मी काय करते, आता ही अशी बारीक चिरून घेते. एकदा चिरून झाल्यानंतर पुन्हा एकत्र करून पुन्हा त्याच्यामध्ये मी सुरी फिरवून घेतली, म्हणजे ती एकदम बारीक पानं चिरली जातात. आता हे जे उरलेलं पीठ आहे ह्याच्यामध्येच मी ती पानं चिरलेली जी आहेत ती टाकणार आहे. तर सगळी पानं इथे टाकली आहेत मी. आणि आता हे जे पीठ होतं उरलेलं त्याच्यामध्येच ही पानं मिक्स करून घ्यायची आणि त्याचा गोळा होतोय का बघायचा. जर गोळा होत नसेल उरलेल्या पिठाचा तर त्याच्यामध्ये थोडंसं पीठ आणखी वाढवून घ्यायचं, गोळा होईपर्यंत थोडेसे मसाले पण वाढवून घ्या. तर मी अशाच पद्धतीने आता हे दोन रोल बनवणार आहे. तर दोन गोळे माझे आरामात होणार आहेत या उरलेल्या पानांचे. तर मी हातामध्येच असे रोल बनवून घेतलेत आणि आता हे पण वाफवण्यासाठी या वडीच्या बाजूला मी ठेवते. आणखी एक रोल होणार आहे तर तोही मी बनवते. एकीकडे इथे वाफवण्यासाठी मी पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यात थोडंसं लिंबाची एक फोड टाकली आहे, कारण भांडं आपलं आतून काळं पडू नये यासाठी. आणि आपल्या तिन्ही वड्या आता वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे तुम्ही बघू शकताय की अळूवड्या छान वाफवून झालेल्या आहेत, वाफ निघते, गरम आहेत. तर या थंड झाल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. बघा, छान आपल्या अळूवड्या तिन्ही वड्या आपल्या छान तयार झाल्यात. तर आता आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या आणि डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकता. तर मी इथे डीप फ्राय केल्यात. डीप फ्राय केल्यामुळे ना खूप छान कुरकुरीत आपली वडी होते. तर बघा, ही अळूवडी तयार आहे.
छान क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत आणि या वड्यांना ना बिलकुल खाज नाही, घशालाही खवखवत नाही बिलकुल, कारण पानं जी आपण निवडली आहेत ती अळूवडीची पानं आहेत. तर तुम्हाला ही पारंपरिक अळूवडी बनवण्याची पद्धत आवडली का ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.